त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंती दिनी रमाबाईच्या लेकींचा सत्कार. डोणगाव वार्ड नंबर सहा मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाटिकेसमोर पंचशील नवयुवक मंडळातर्फे माता रमाईची जयंती ही विविध उपक्रम घेऊन फार थाटामाटात साजरी करण्यात आली. यामध्ये अंगणवाडीमधील मुलांना पुस्तके व बॅग वाटप करण्यात आले. या बालकांना सायलीताई सावजी यांनी आपल्या हाताने बॅग वाटप केले. राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष शैलेश भाऊ सावजी यांनी रमाईच्या लेखी यांना आपल्या हस्ते साड्या देऊन त्यांचा सत्कार केला. त्यामध्ये अंगणवाडी सेविका, आरोग्य सेवेत काम करणाऱ्या आशा वर्कर तसेच शैक्षणिक सेवेत असलेल्या महिला तसेच बँक सखी, ग्रामपंचायत माजी सरपंच महिला व महिला सदस्य अशा अनेक ठिकाणी समाजसेवेत कार्य करणाऱ्या महिलांचा साडीचोळी देऊन शैलेश भाऊ सावजी यांनी या कार्यक्रमास्थळी सत्कार केला. त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून डोणगावमध्ये विविध उपक्रम राबविण्यात आले. प्रथम सकाळी वंदना घेऊन वार्डामध्ये साखरपान वाटण्यात आले. वार्ड नंबर सहा मधील महिला मंडळांनी वार्डामध्ये त्यांच्या हस्ते वाटप केले. गायनाचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष शैलेश भाऊ सावजी हे होते, तर प्रमुख पाहुणे मेहकर ग्रामीण पत्रकार संघाचे कार्यकारी अध्यक्ष हमीदभाई मुल्लाजी व डॉक्टर नकुल फुले साहेब तसेच नॅशनल व्हॉइस मीडिया तालुका अध्यक्ष प्रल्हाद खोडके हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. या प्रमुख उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचा पंचशील मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. या मान्यवरांनी आपल्या प्रबोधनातून रमाबाई मातेच्या त्यागावर विशेष लेखनीय प्रबोधन केले व आजच्या मातांनी आपल्या रमाबाई मातेचा आदर्श घ्यावा अशा सूचना दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय राहुल डोंगरदिवे सर यांनी केले. त्यांनी आपल्या सूत्रसंचालनामधून त्यागमूर्ती माता रमाबाईच्यावर उल्लेखनीय असा प्रकाश टाकून भरीव असे समाजप्रबोधन केले. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी पंचशील नवयुवक मंडळांनी विशेष कार्य करून कार्यक्रम हा योग्यरित्या पार पडला. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, I B seven news, Buldhana.
रमाईच्या चरणी नतमस्तक होतो. माझ्या समोर बसलेल्या सर्व माता भगिनींच्या चरणी नतमस्तक होतो. आज या ठिकाणी हा जो पंचशील नवयुवक मंडळाने ए.